नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. बोला बोला. नमस्कार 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 नमस्कार. नमस्कार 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 नमस्कार. बोला बोला. नमस्कार, लाईक केल्याबद्दल नमस्कार नमस्कार. बोला बोला. मी बाहेर आलो, शाळेमध्ये आलोय. मी शेतकरी माळी दादा नमस्कार नमस्कार. एक नंबर लाईक केल्याबद्दल. बोला बोला माळी दादा. प्रशांत दादा नमस्कार म्हणतात. माळी दादा, आपलं जेवण झालं का? बोला बोला. माळी दादा म्हणतात हाय, नमस्कार. बोला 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 माळी दादा. आणखीन काय म्हणताय? जेवण झालं का आपलं? एक नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे आपलं सर्वांचे. कुठे फिरता? मी बाग शाळेत आलो हो. शाळेमध्ये आलो या. जेवण नाही अजून झालं. अच्छा. आणखीन काय म्हणता माळे दादा विशेष? मेन बघा आमचा आहे गजानन दादा म्हणतात, गजानन गोष्टी म्हणतात, माझा भाऊ आहे. एवढ्या उशीर शाळेत हो. लाईक डन दादा म्हणतात. कुष्टी दादा, बोला बोला कुष्टी दादा. बघा इथं इथं बघ बघ मागं बघा, शाळा आहे इथं. या इथं शाळा आहे बघा, कोपरा शाळा आहे इथं. बघा इथं शाळा आहे, मागं शाळा आहे इथं. कोणतं गाव आहे? आमचं गाव बघा, ही गाव आहे. आमचं गाव आहे सांगली गाव, सांगली. सांगलीमधून बोलतोय माय दादा. बोला बोला. नमस्कार नमस्कार नमस्कार. बोला बोला. कोणतं गाव म्हणता माय दादा? सांगली गाव. सांगली लय चांगली. वा वा वा. बोला बोला माळे दादा. आणखीन काय म्हणता?
तिघजण शिष्य आहेत. सर्वांचे लाईव्हवरती स्वागत आहे. चांगली, लई चांगली. माझ्या हसतात, हसा हसा. मी काय करू? मी आता काय नाही म्हणत. बोला बोला हो. माळी दादा, बोला बोला. त्याला बोलाय काय हरकत आहे? हसा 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 हसा. आमच्या लाईव्हला तुम्ही रोज बघा दिसा. हसा हसा माई दादा, काय टेन्शन नाही. माणसाने बघा हसलं बघा पाहिजे हो रोज. बोला बोला सर्वांनी. माणसाने रोज बघा हसलं पाहिजे दररोज. तो बघा ह्याचा प्लांट आहे जुकिनी. खालच्या अंगाला प्लॉट आहे बघा जुकिनीचा. जुकिनी जुकिनी. कामावर नाही का गेले आज? काम आमच्याकडे नाही हो आज. पैसा ठेवायला बघा जागा नाही. नमस्कार नमस्कार, बोलते राहा, बोला बोला सर्वांनी. लाईव्हवरती स्वागत आहे. अय्यो म्हणतात माझ्या दादा, अय्यो. बोला बोला. एक मिनिट माझा. हॅलो, चहा बनवत आहे. ओके ओके, या या. बोला बोला सर्वांनी. मी आता घरी जात आहे. घरी 2 मिनिटं जाते बघा. मोबाईल खिशात ठेवतो. बोला बोला. नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईव्ह सर्वांचं स्वागत आहे. बोलते रहा.
बोला बोला सर्वांनी. गणेश दादा, आता माळे दादा नमस्कार. बोला बोला सर्वांनी. मी आता घरी जात आहे, घरी. नमस्कार, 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 नमस्कार. लाईव्हवरती सर्वांचे स्वागत आहे. बोला बोला सर्वांनी. संजय दादा नमस्कार, नमस्कार. संजय दादा, बोला. मी संजय दादा, आपले जेवण का? संजय दादा, आपले जेवण का? गुड मॉर्निंग संजय दादा, बोला, बोलते रहो.